एक्कावन्न रणशिंगांची ललकारी, ढोलताशांचा रणगजर, सनई चौघड्यांचे मंगलमय सूर, हजारोंच्या संख्येनं पारंपरिक पोशाखात उपस्थित महिला आणि शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा वातावरणात शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला होता.
एकावन्न रणशिंगांची ललकारी, ढोलताशांचा रणगजर, याचबरोबर सनई चौघडांचा मंगलमय सूर आणि हजारोंच्या संख्येने पारंपरिक पोशाखात उपस्थित महिला यांसह शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा वातावरणात शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला. शिवजयंती महोत्सव समितीतर्फे आयोजित शिवजन्म उत्सव स्वराज्य रथ सोहळा या भव्य मिरवणुकीचे माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, करवीर संस्थेचे युवराज शहाजीराजे संभाजीराजे छत्रपती, याचबरोबर मिस्टर युनिव्हर्स संग्राम चौगुले, रिंकल अमित गायकवाड तसेच समितीच्या महिला सदस्यांच्या हस्ते लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून जिजाऊ शहाजी रथावरील शिवज्योत प्रज्वलन करीत मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली.
प्राप्ती राजा दिली जो बाळा जो जो रे जो. कानी कुंडल मोत्यांच्या माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे.
यावेळी समितीचे संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, पोलीस उपायुक्त सुधीर हिरेमठ यांसह अतिरिक्त आयुक्त राजेंद्र जगताप, ॲडव्होकेट प्रताप परदेशी, पराग मामा मते, प्रवीण परदेशी आदींची उपस्थिती होती. मिरवणुकीचं हे यंदाचं पाचवं वर्ष होतं. शिवगर्जना पथकानं मतदान करा, उद्याचं उज्ज्वल भविष्य घडवा अशा फलकांद्वारे मतदान जनजागृती केली. तर शिवकालीन मर्दानी युद्धकलेची प्रात्यक्षिके कोल्हापूर आणि पुण्यातील नामांकित पथकांनी सादर केली. याशिवाय प्रभात बँड देखील मिरवणुकीत सहभागी झाला होता. दरम्यान शिवाजीनगरमधील एस एस पी एम संस्थेच्या आवारातील ऐतिहासिक शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी देखील करण्यात आली.
की शिवछत्रपतींच्या जयंतीनिमित्त शिवछत्रपतींच्या सरदारांना एकत्रित करून त्यांना भव्य दिव्य मान देणारा तब्बल एकावन्न घराण्यांचे रथ आज याच्यामध्ये सहभागी झाले आहेत. हा भारतातला एकमेव सोहळा आहे की जो एकावन्न स्वराज्य घराण्यांना घेऊन शिवछत्रपतींना शिवजयंती निमित्त अभूतपूर्व दैदिप्यमान भव्य दिव्य मानवंदना देतो. आणि मी आज सगळ्यांना आवाहन करतो की या एकोणीस फेब्रुवारी दोन हजार सतराला शिवजयंतीला तुम्ही या सोहळ्यात सहभागी होऊ नाही शकला, पण भविष्यात जिथं कुठं असाल तिथून पुण्यामध्ये या एकोणीस फेब्रुवारीला या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा आणि खऱ्या अर्थाने शिवछत्रपतींच्या नतमस्तक व्हा.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Jeevan news, महानगराची लाईफलाईन, पुणे.